रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी विठुरायाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्तिभजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला, चरणी आलो तुला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला, चरणी आलो तुला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला, चरणी आलो तुला. कपाळी लावून चंदन टिळा, दारात आलाय गोपाळ मेळा. कपाळी लावून चंदन टिळा, दारात आलाय गोपाळ मेळा. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला, चरणी आलो तुला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला, चरणी आलो तुला. तुझ्या नामाचा महिमा मोठा, आनंदाला नाही तोटा. तुझ्या नामाचा महिमा मोठा, आनंदाला नाही तोटा. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला, चरणी आलो तुला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला, चरणी आलो तुला. तू का म्हणे पंढरीला जावे, विठू रखुमाईचे दर्शन घ्यावे. तू का म्हणे पंढरीला जावे, विठू रखुमाईचे दर्शन घ्यावे. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला, चरणी आलो तुला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला, चरणी आलो तुला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. आषाढी वारीला जाऊ चला, विठ्ठल रखुमाई पाहू चला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला, चरणी आलो तुला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला, चरणी आलो तुला.
पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला, चरणी आलो तुला. पांडुरंगा पांडुरंगा दर्शन द्या हो मला, चरणी आलो तुला. धन्यवाद.